नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवत आहे मुरांबा. छान असा आंबट गोड चवीचा हा मुरंबा खूप छान आणि टेस्टी मी एकदम सोप्या पद्धतीमध्ये बनवून दाखवला आहे. पहा, मुरंबा बनवण्यासाठी इथे मी अशा प्रकारे 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्या आता स्वच्छ धुवून छान असं पुसून घेणार आहे. अशा प्रकारे बाहेरून आणलेल्या कैऱ्या ह्या खूप चिकट असतात, त्याच्यामुळे तुम्हीही नक्की मुरंबा बनवण्याच्या अगोदर एकदा कैऱ्या धुवून घ्या. अशा प्रकारे आता इथे मी कैऱ्यांचे देठ काढून घेतलेले आहेत. आता याचे साल काढून घेणार आहे. पहा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याचे मी दोन्ही कैऱ्यांचे साल काढून घेणार आहे. अशा प्रकारे दोन्ही कैऱ्यांचे मी साल काढून घेतलेले आहेत. आता साल काढून झाल्यानंतर या कैऱ्यांचे मी पूर्ण असे काप करून घेणार आहे. अशा प्रकारे याची कोय अशी बाजूला काढून घेणार आहे. आता हे काप केलेले कैऱ्यांचे फोडी मी बारीक बारीक अशा करून घेणार आहे आणि मिक्सर ग्राइंडरमध्ये हे मी बारीक करून छान याचे छोटे छोटे असे तुकड्यांमध्ये कट करून घेणार आहे. तुम्ही मुरंबा बनवण्यासाठी कैरी खिसूनही घेतली तरीही चालते, पण मी आता इथे वेगळ्या प्रकारे बनवून दाखवत आहे. या पद्धतीने खूप सोपं असे मुरंबा पटकन झटपट असा तयार होतो. पहा, अशा प्रकारे मी भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे काप करून घेतलेल्या फोडी टाकून घेऊन छान याला बारीक करून घेत आहे. या पद्धतीने मुरंबा बनवल्या खूप छान टेस्टी बनतो आणि चिकट अजिबात होत नाही. अशा प्रकारे झाकण लावून छान मी याला आता बारीक करून घेणार आहे. एकदम याचे एकदम बारीकही नाही आणि एकदम मोठे आकार ठेवायचे नाही, एकदम मीडियम साईजमध्ये याचे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे मुरंबा बनवताना हा छान असा गूळ या छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये मुरला जातो आणि मुरंबा खाण्यासाठी अजिबात चिकट होत नाही. हा एकदम समसमान छान असे हे तुकडे सर्व बारीक बारीक असे तयार होतात. पहा, अशा प्रकारे तुम्हाला दाखवत आहे किती छान हे बारीक झालेलं आहे. एकदम सर्व सारखे याचे तुकडे करून हे बारीक झालेले आहेत. अशा प्रकारे बारीक करून घेतल्यामुळे मुरांबा बनवल्यानंतर अजिबात चिकट बनत नाही.
आता इथे मुरंब्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. त्यासाठी लाल तिखट 1 चमचा आणि 1 चमचा चवीनुसार मीठ आणि इथे मी जिरे पावडर 1 चमचा घेतलेले आहे. आता गूळ हा 1 वाटी भरून घेतलेला आहे. 2 कैऱ्याचा कापून झालेले काप हे 1 वाटी आणि थोडे जास्त होते, त्यासाठी मी 1 वाटी अशा प्रकारे गूळ वापरत आहे. या प्रमाणात Gulamba बनवल्याने परफेक्ट असा Gulamba बनतो. अशा प्रकारे सर्वात अगोदर कैरीचे बारीक बारीक करून घेतलेले काप मी त्याच्यामध्ये टाकत आहे. त्या अगोदर कढईमध्ये थोडंसं मी तूप टाकलेलं होतं. एकदम कमी गॅसवर ही कैरी छान अशी परतून घ्यायची आहे. अगदी काही मिनिटांमध्येच याचा कलर चेंज होतो. कलर चेंज झाल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे 1-2 मिनिटांमध्येच याचा कलर चेंज होऊन छान अशी कैरी ही परतले गेलेली आहे. आता याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ टाकताना गॅस हा एकदम कमी गॅस ठेवायचा आहे. अशा प्रकारे छान असं मॅश करत करत परतून घेऊन एकत्रित करायचं आहे. अशा प्रकारे आता गूळ छान मेल्ट झालेला आहे आणि दोन्ही एकत्र करत करत छान असं परतून घ्यायचं आहे. आता छान हे एकत्रित झालेलं आहे. आता यामध्ये आपण घेतलेले साहित्य टाकून घेऊया. अशा प्रकारे मी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा साखर आणि 1 चमचा जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. लाल तिखट टाकल्यामुळे मुरंबा हा छान आंबट, गोड आणि तिखट चवीला खूप छान लागतो. त्यासाठी तुम्हीही नक्की लाल तिखटही थोडंसं टाका. अशा प्रकारे सर्व साहित्य टाकून छान व्यवस्थित असं मिक्स करून चांगलं असं परतून घ्यायचं आहे. पूर्ण मुरांबा बनवताना एकदम कमी गॅस ठेवायचा आहे, जेणेकरून गूळ हा करपला जाऊ नये. अशा प्रकारे छान आता एकत्रित हे झालेलं आहे.
आता छान याला शिजून घ्यायचं आहे. पहा, मस्त याला कलरही आलेला आहे. आता 2 मिनिटासाठी मी याच्यावर झाकण ठेवून छान असं शिजून घेणार आहे. 2 मिनटं झाल्यानंतर पहा, मस्त याला घट्टपणा आलेला आहे. अशा प्रकारे पहा, छान याला घट्टपणा येऊन छान कलरही सुटलेला आहे. आता व्यवस्थित असं याला मिक्स करून छान अजून परतून घ्यायचं आहे. यातलं पूर्ण असं कैरीमधले पाणी अशा प्रकारे आटून गेलेलं पाहिजे आणि छान याला गूळ आणि कैरी हे एकत्रित होऊन छान अशी मऊ अशी शिजलेली पाहिजे. परफेक्ट असा Gulamba तयार झालेला आहे. पहा किती छान हा कैरी गुळामध्ये शिजून एकदम छान अशी झालेली आहे आणि चवीला एकदम छान हा Gulamba झालेला आहे. अजिबात चिकटही झालेला नाही आणि कलरही याला छान आलेला आहे. तुम्हीही नक्की अशा प्रकारे Gulamba बनवा, खूप छान टेस्टी लागतो आणि झटपटही होतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.